Yavatmal शहराला मध्यभागातून जोडणारा जिल्हा परिषद इमारतीच्या बाजूचा नाला हा अतिक्रमण व अस्वच्छतेमुळे तेथील नागरिकांसाठी एक खूप मोठा प्रश्न होऊन बसला आहे. यवतमाळ शहरात एकेकाळी स्वच्छतेसाठी पुरस्कार विजेता नगरपालिका आज शहरातील घाणीच्या साम्राज्यासाठी नावरूपास आली आहे. यवतमाळ शहरातील आणि आर्णी रोडवरील नाल्यावरचे अतिक्रमण दूर करून यवतमाळ शहरावर होणाऱ्या स्वच्छतेचा खर्चाचा ऑडिट करून संबंधित ठेकेदाराविरुद्ध कारवाईची मागणी करत मनसेने नगरपालिका यवतमाळ विरुद्ध दंड थोपटले असून आज मनसेचे अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वात मनसेच्या शिष्टमंडळाने नगरपालिका प्रशासक अधिकारी नाईक यांना निवेदन देण्यात आले. ज्या रस्त्यांची अक्षरशः चाळणी झालेली आहे अशा रस्त्यांना तात्काळ दुरुस्ती करून पावसामध्ये होणारे अपघाताचे प्रमाण लक्षात घेता त्यावर तात्काळ उपाययोजना व्हावी आणि शहरातील सर्व सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या तात्काळ स्वच्छ व्हाव्या, तसेच स्वच्छतेच्या सर्व मोहिमेचे ऑडिट करावे, जेणेकरून जनतेच्या घामाचे पैसे कोणाच्या घशात गेले याची शहानिशा करता येईल, अशी मागणी मनसेच्या अनिल हमदापुरे यांनी केली. या प्रसंगी प्रामुख्याने मनसेचे गोपाल घोडमारे, शिवम नंदुरकर, अजय राठोड, आशिष खोके, सौरभ अनसिंगकर, आशिष सरुडकर, लकी छांगानी, उमेश कपिले, मयूर बेलेकर, प्रथमेश मिठे यांच्यासह मनसेचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.